जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
आज अधिकाऱ्यांना घेराव करण्यात आला आहे, अधिकाऱ्यांच्या अंगावरती पाणी टाकण्यात आलेलं आहे, मटकी फोडण्यात आलेली आहे, तीव्र संताप या ठिकाणी निर्माण झाला नगरपालिकेवरती, काय सांगाल?
हा वॉटर सप्लाय इन्स्पेक्टरच्या वरील हा नागरिकांचा एक आक्रोश आहे. त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज भुसावळ शहराचं नाव पाण्याच्यामुळे बदनाम होत आहे. याच रागातून जनतेमधून कोणीतरी त्यांच्या अंगात पाण्याचं मटकं काही त्यात काय टाकलं मला माहीत नाही, कोणता कलर होता का आलं ते घाण होती मला माहीत नाही, त्याच्या अंगावर टाकण्यात आलं काय. आम्ही त्यांचा मंत्रोजप करून त्यांना शुद्धीकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो की यांना काहीतरी सुदबुद्धी मिळावी, याच्यात आम्ही आम्ही जप करत होतो आम्ही अधिकाऱ्यांचा की यांनी चांगलं यांना पाण्याची किंमत जनतेचं यांना दुःख कळलं पाहिजे म्हणून आम्ही आज शिवसाहेबांना भेटायला आलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही भुसावळ शहराचे दोन भाग आहे, उत्तर भाग आणि दक्षिण भाग. दक्षिण भागमध्ये माझा वार्ड येतो, वार्ड नंबर वीस, वार्ड नंबर एकोणीस, वार्ड नंबर वीस, तेवीस, चोवीस असे आमचे वार्ड येतात, आजूबाजूचे वार्ड माझे. ह्या भागामध्ये काल बारा बारा दिवसानंतर अकरा दिवसानंतर पाणी येतं आणि उत्तर भागामध्ये आठव्या दिवशी, नवव्या दिवशी, सातव्या दिवशी, कुठं सहाव्या दिवशी असं पाणी येतं. तर मी अधिकाऱ्यांना हे ऑन the record त्यांना आम्ही सांगितलं की असंच आम्हाला वाल्मीने सांगितलं की आपल्या दिवशी मग माग तिकडे भाग असंच येतं, म्हणजे भाग उत्तर भागामध्ये सहाव्या दिवशी येतं, कुठे आठव्या दिवशी, कुठे नवव्या दिवशी पाणी येतं. आमच्या भागामध्ये अकरा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस, कुठे कुठे दहाव्या दिवस असं पाणी येतं आमच्याकडे येतं. पाण्याचा सोर्स कमी गेलेला आहे, बोरिंग आमच्या आट आलेले आहे, त्यामुळे लोकांकडे स्टोरेजमध्ये पाणी असतं, बोरिंग आट आलेले आहेत, त्याच्यामुळे पाण्याची ही आमच्याकडे कमतरता खूप भासत असते. त्याकरता आम्ही निवेदन देण्याकरता इथं साहेबांकडे आलो आणि साहेबाला आम्ही सत्य परिस्थिती सांगितली. साहेब आमच्याकडे बघा, तुम्ही मागच्या गुरुवारी पाणी चालू केलं, चार तारखेला तीन तारखेला आमच्याकडे पाणी आलेलं आहे, आज आमच्याकडे पंधरा एप्रिल गेलेली आहे तरी पाणी नाही. आणि उत्तर भागामध्ये तुम्ही बघा, काल तुम्ही पाणी सोडलं, मागच्या रविवारी पाणी सोडलं, काल तुम्ही पाणी सोडलेलं आहे, म्हणजे नवव्या दिवशी तुम्ही बाहेर देताय, दोघं भाग तुम्ही समान करा. ते सांगण्याकरता आम्ही नागरिकांना नागरिकांच्या वतीने साहेबाला भेटायला आलेलो आहे. साहेबांनी आमची मागणी पूर्ण केलेली आहे. एक तारखेपर्यंत मी तुमचं हे जे असेल मागणी पूर्ण करेल, तुम्हाला त्या समस्या जे असतील ते करू. आता आम्हाला आमच्या आमदार साहेबांचा फोन येऊन गेलेला आहे, पण तो काय बोलणं होतं बोलणं झालं नाही, ते कधी हाऊसमध्ये असतील.
पण भाऊ, आपल्याच वार्डात पाण्याचा प्रश्न आहे, इतर काही नगरसेवकांच्या वार्डातले असतील, माझे नगर ते येत नाही.
सर्वांच्या वार्डात प्रश्न आहे, सर्वांच्या ह्याच्यामध्ये आहे, पण कोणाला साहेबा लोकांचे संबंध चांगले असल्यामुळे ते वाईटपणा घेऊ शकत नाही.
कोणाला मतदारांपेक्षा साहेब अधिकारी महत्त्वाचे असतात, मला अधिकाऱ्यांपेक्षा माझी जनता, माझे मतदार मला महत्त्वाचे आहे. मी यांच्याकरता माझा गुन्हा दाखल जरी झाला तरी चालेल, मी जनतेकरता काही करेल.
या विषयावर आमदार साहेबांशी बोलणं
मला जनतेने निवडून दिलंय माझ्या त्यांचे प्रश्न मिटवण्याकरता.
आमदार साहेबांशी बोलणं झालं नाही का या विषयावरती?
आमदार साहेबाला मी आजच्या स- ब- याच्याबद्दल काल मी एस एम एस केलंय. जे माझं ग्राणं होतं ते लेखी त्यांना पाठवलेलं आहे की साहेब असं असं होतं, त्या भागामध्ये इतकं पाणी होतं, आपल्याकडे इतकं पाणी होतं, जनता त्रासलेली आहे. एक टँकर मी कुठपर्यंत पाणी पोहोचतो माझ्या वाड्यात, एक टँकर माझ्याकडे स्वतःचं, मी त्याच्या कुठपर्यंत पाणी टँकर पोहोचतो. नगरपालिकेचे टँकर होते पण सुट्टी असल्यामुळे टँकर आले नाही आणि त्या टँकरला लहान पाईप असल्यामुळे महिलांना वरती टाकी असल्यामुळे पाणी भरायला त्यांना त्रास होतो.
ओके, पण भाऊ, हे कितपत योग्य अधिकाऱ्याच्या अंगावरती पाणी टाकणं हे वगैरे?
कितपत योग्य पाणी टाकलं असेल ना, काय आम्ही काळाला आटला की घाण पाणी थोडं काय उष्टावर टाकलं त्याच्या अंगावर, जे का त्याच्यावर टाकले असेल त्यांनी.
ठीक.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा पंचवीस पंचवीसचा धमाका. फक्त पंचवीसशे रुपये भरा आणि आजच एच एफ डिलक्स घेऊन जा घरी. आपल्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे पंचवीस पंचवीसचा डबल धमाका. येणारे पंचवीस दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या पंचवीस दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी hero showroom, Jalgaon road, Bhusawal. भुसावळात zero down payment मध्ये होंडा शाईन हंड्रेड. आजच राम होंडा शाईन हंड्रेड खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंट मध्ये होंडा शाईन हंड्रेड खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन हंड्रेड. चला तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.